नमस्कार, मी तेजस, सह्याद्री न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दर्शको, माढा विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी जी आहे ती कुर्डवाडी येथे आता जी सुरुवात झाली आहे, पोस्टल मताची जी काय आहे, पोस्टल मताची मतमोजणीला आता सुरुवात झाली आहे. खर तर माढा विधानसभा मतदारसंघात मुख्य लढत ही शरदचंद्र पवार पक्षाकडून अभिजित पाटील आणि अपक्ष उमेदवार रणजित सिंह शिंदे यांच्यात ही जी प्रमुख लढत झाली होती. अभिजित पाटील एक नौका उमेदवार आहेत. गेली 5-6 वर्ष कारखानदारीत एक मोठं नाव म्हणून ते लोकांच्या समोर आलेलं आहे. बंद पडलेला कारखाना चालू करणारा डॉक्टर असेही त्यांना मानलं जातंय. तर दुसरीकडं विधानसभाच्या जे काही सुरुवातीला अभिजित पाटील यांनी ऊस दराचा जो काही 35चा धपका दिला, त्या धपक्यामुळे खरे तर माढा विधानसभेत अभिजित पाटील हे जवळपास प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचायला त्यांना मदत झाली. तर दुसरीकडे जे रणजित सिंह शिंदे आहेत, जे गेली 30 वर्ष आमदार असलेले बबनदादा शिंदे यांचे ते पुत्र आहेत. मात्र त्यांनी राष्ट्रवादी बबनदादा शिंदे हे राष्ट्रवादी अजित पवार गटात होते. मात्र विधानसभा जी निवडणुकीला सुरुवात होताना या त्यांनी थांबून स्वतःच्या मुलाला उभा करायचा निर्णय घेतला आणि तोही त्यांनी एकतर तुतारीकडून किंवा अपक्ष असा निर्णय त्यांनी घेतलेला होता. मात्र तुतारी ही अभिजित पाटलांना मिळाली, त्यामुळे रणजित सिंह शिंदे हे अपक्ष म्हणून या ठिकाणी पुढे आलेले पाहायला मिळाले. खर तर अतिशय चुरशीची जी काही निवडणूक आहे ती निवडणूक झाली आहे. रणजित शिंदे आणि अभिजित पाटील हे तुल्यबळ उमेदवार असून खर तर रणजित शिंदे यांचं जर आपण राजकीय करिअर जर बघितलं, गावचे सरपंच ते जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि आता विधानसभेच्या निवडणुकीत ते उतरलेले आहेत. अत्यंत चांगली कारकीर्द त्यांची या ठिकाणी राहिलेली आहे. मात्र मतदार राजा जो आहे तो राजा नक्की कोणाला कौल देतो? खर तर माढा लोकसभेनंतर शरद पवारांची लाट ही माढा विधानसभेत प्रामुख्याने दिसून आली. तर दुसरीकडे जे बलाढ्य म्हणून ओळखले जातात, गेली 30 वर्ष झालं जे ज्यांची सत्ता येतं ते सत्ता असलेले बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित सिंह शिंदे या ठिकाणी ते या मैदानात आहेत. नक्की माढेकर कोणाला साथ देणार, कोणाच्या बाजूने कौल देणार, हे काही क्षणातच आपल्याला काही तासात स्पष्ट होईल. मात्र आता जे आहे ते पोस्टल मतदानाला सुरुवात झालेली आहे. नक्की पहिल्या फेरीचा निकाल लवकरच आपण सह्याद्री न्यूजवर आपल्याला सांगू. पाहत राहा सह्याद्री न्यूज.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प.
आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.